आपल्याकडे शेव भाजी भेटते पण दूध शेव नाही भेटत. मग आम्ही इकडं दूध शेव ट्राय करतो.
हो हो.
ही दूध शेव आहे. आता ही दूध शेव आहे, याच्यामध्ये क्रीम आहे, मलाई आहे, वरती काजू.
वा, काजू बदाम.
आता तुम्ही जर हॉटेल बघितलं तर एकदम सर्वसाधारण हॉटेल आहे, पण जेवण इतकं बढिया आहे ना. आणि म्हणजे हे चढ पिठल्या भाकरीला लोक नाव ठेवायचे श्रीमंत घरचे नाही का, ठेसा ते पिठलं भाकरी किंवा चुलीवरचं जेवण. म्हणजे पहिले 1 रुपयात झुणका भाकर भेटत होती, सरकार देत होतं. आता 100 रुपये बी दिले तर झुणका भाकर भेटत नाही. 350 रुपयात आम्ही पोटभर 350 रुपयात याच हॉटेलला जेवलो. ते पैशाचा विषय नाही, पण जेवण इतकं सुंदर होतं, म्हणजे त्याला 1000 रुपये बी देऊन ते कमी पडले असती.
आता आपण आहोत धुळे सोलापूर महामार्गावर आणि या ठिकाणी एक राजस्थानी ढाबा आहे. या ठिकाणी एकदम सुंदर असं एकदम स्वस्तात मस्त जेवण मिळतंय. ते जेवण आपण पाहणार आहोत आणि या ढाब्यावर आपण जाणार आहोत. हा एक राजस्थानी ढाबा आहे. या ठिकाणी बरेच लोक हे जेवणासाठी थांबले आहेत. या ठिकाणी मोठमोठ्या गाड्या आहेत, भले मोठे मोठे ट्रक आहेत आणि जेवणासाठी एकदम उत्तम असा ढाबा या ठिकाणी धुळे सोलापूर रोडवरती आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी बाजांची सुद्धा उत्तम सुविधा केलेली आहे आणि प्रत्येक ग्राहकांसाठी जारचं पाणी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्हाला कुठलीही बिसलरी वगैरे काही घेण्याची आवश्यकता नाही, जारचं पाणी आहे. आणि या ठिकाणी विदेशातून राज्यभरातून या ठिकाणी लोक जेवणासाठी स्पेशल येत असतात. एकदम स्वस्तात मस्त जेवण या राजस्थानी ढाब्यावर भेटतंय. आपण पाहू शकतो महाराष्ट्रामधले सुद्धा आपल्यासोबत काही या ठिकाणी ग्राहक आहेत. हे छत्रपती संभाजीनगरहून आलेत असे त्यांनी सांगितले. काय सांगा, तिथलं जेवण कसं आहे?
हा ढाबा जो आहे तो राजस्थानी स्टाईलचा ढाबा आहे. राजस्थानी स्टाईलचं जेवण इकडं मिळतं, पण राजस्थानी जेवणातही खूप चव आहे आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीचं खूप चांगलं चांगलं ते तुम्हाला सर्व करतात. तुम्हाला त्यातली त्यातली टेस्ट माहिती असणं गरजेची आहे. आता मी इकडं नेहमी दूध शेव नावाचा प्रकार आहे भाजीतला, जो महाराष्ट्रात नाही भेटत. आपल्याकडे शेव भाजी भेटते पण दूध शेव नाही भेटत. मग आम्ही इकडं दूध शेव ट्राय करतो आणि ही दूध शेव आपल्या शेव भाजीपेक्षा टोटली डिफरंट आहे. आपल्याकडे भेंडी मिळते, पण ती भेंडी फ्रायमध्ये मिळते, मसाल्यामध्ये मिळते, पण इकडे भेंडी अख्खी तळून मिळते. तर अशा काही डिफरंट टेस्ट आहेत ज्या खायला खूप चांगल्या लागतात आणि निश्चितच त्यांनी पोट खराब होत नाही. मी वारंवार तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की त्यांनी पोट खराब होत नाही, त्यामुळे आम्ही इकडे येतो.
म्हणजे प्रवासातल्या लोकांनी आवर्जून अशा ठिकाणी थांबलं पाहिजे.
मी प्रवासातल्या लोकांना हेच सांगेल की तुम्ही चकाचौंध म्हणजे एकदम असं खूप लॅविश, खूप मोठं असं हॉटेल बघून जाऊ नका. मी तुम्हाला आवर्जून सांगेल की ज्या ठिकाणी खूप साऱ्या ट्रक्स थांबलेल्या आहेत, ज्या ठिकाणी रोडवरचे जाणारे येणारे ट्रकवाले थांबलेले आहेत, अशा ठिकाणी जर का तुम्ही जेवलात तर तुमची निराशा कधीच होणार नाही.
आता या धाब्या बघितल्यावर थोडंसं माणसाचं हे झालं की बा जेवण चांगलं भेटेल का, पण भाऊनी या ठिकाणी असंच मला एक मागे एकदा आणलं होतं आणि आम्ही इथं दूध शेव भाजी खाल्ली. अत्यंत म्हणजे तुम्हाला 5 स्टार हॉटेलमध्ये भेटणार इतकं सुंदर भाजी या ठिकाणी आम्हाला खायला भेटली होती. आणि विशेष म्हणजे बाजीवर जेवण, आपण ते पिक्चरमध्ये बघतो राजस्थानी ढाबा, अरे
हो हो.
ही दूध शेव आहे. आता ही दूध शेव आहे, याच्यामध्ये क्रीम आहे, मलाई आहे, वरती काजू आणि मनुक्याची टॉपिंग केलेली आहे.
वा, काजू बदाम.
त्याची टेस्ट मला फार आवडली होती. आणि आज आवर्जून मी त्यांना म्हणलो की भाऊ आपल्याला हे खायचं. आता तुम्ही जर हॉटेल बघितलं तर एकदम सर्वसाधारण हॉटेल आहे, पण जेवण इतकं बढिया आहे ना, आणि म्हणजे पैसे देऊन 5 स्टार हॉटेलमध्ये देऊन इतकं भेटणार नाही, पण बाजीवर जेवणाचं काही औरच. आणि कधी जसं हे ढाब्यावाले का बरं थांबतात नाही का, ते यांना हे यांनी घरदार सोडलेलं असतं, महिना महिना हे बाहेर असतात.
बडे इसको नीचे रख.
मग हे काय करतात की जिथं जी योग्य ठिकाणी जेवण भेटन तिथंच हे ट्रकवाले थांबतात. आपल्यापेक्षा फार हुशार आहे, त्याच्या जिबीला चवणे भरपूर असते, त्याने प्रत्येक राज्य पाहिलेलं असतं. आणि ट्रकवाले जिथं थांबले तिथं आपण थांबायला पाहिजे.
आता ऐका, तुमच्याकडं पाहून असं वाटत नाही की तुम्ही ढाब्यावर जेवताल, तुम्ही इंडियावर गाडी घेऊन या ठिकाणी आलात <laughs> आणि लोकांना वाटतं की श्रीमंती फक्त मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये असते.
हा, आता काय झालं, पहिले असं सिस्टीम होती की पिठल्या भाकरीला लोक नाव ठेवायचे श्रीमंत घरचे नाही का, ठेसा ते पिठलं भाकरी किंवा चुलीवरचं जेवण. पण आज संस्कृती बघा तुम्ही, लोक आहे ना पिठलं भाकरी तर खायला 5 स्टार मध्ये जाऊन विचारतात, त्यांना पिठलं भाकरी भेटत नाही, चुलीवरच्या भाकरी भेटत नाही आणि डाळबट्ट्या भेटत नाही. तर ते हॉटेलीमध्ये ते विशिष्ट म्हणजे मागून खातात. म्हणजे पहिले 1 रुपयात झुणका भाकर भेटत होती, सरकार देत होतं. आता 100 रुपये बी दिले तर झुणका भाकर भेटत नाही. ही कंडिशन आहे. त्यामुळं सर्वसामान्य ही जे आहे ना ही क्रेज सर्वसामान्य ठिकाणीच चांगलं जेवण भेटतं.
तर जे खाण्याचे आनंदी आहेत किंवा ज्यांना खाणं आवडतं अशा लोकांना काय सांगाल की चकमकीत खाणं चांगलं आहे?
मी बी लय चटोरी आहे, म्हणजे <laughs> मला जीवीचे चवणे पुरवायला फार आवडते, पण ते बी सुंदर असलं पाहिजे. आणि हे आम्ही 4 जण त्या दिवशी जेवलो, 4 जणांचं जेवण अक्षरशः तुमच्या ब्लॉगवर मला सांगायला हे वाटेल, 350 रुपयात आम्ही पोटभर 350 रुपयात याच हॉटेलला जेवलो.
पोटाला त्रास न देणार असं.
म्हणून ते पैशाचा विषय नाही, पण जेवण इतकं सुंदर होतं, म्हणजे त्याला 1000 रुपये बी देऊन ते कमी पडले असते इतकं. आता ही दूध शेव पाहू शकता, अत्यंत स्वस्त दरामध्ये जेवण आहे, मस्त जेवण आहे, एकदम बढिया.
धन्यवाद, धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
आणा.